रूध्दा गावात बाप लेकाचा निर्घृण खून, गावाजवळ शेतात धारदार शस्त्राने हल्ला. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील रूध्दा गावातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. गावाजवळच असलेल्या त्यांच्या शेतातील आखाड्यावर झोपलेले पिता पुत्र शिवराज निवृत्ती सुरनर, वय अंदाजे सत्तर, आणि विश्वनाथ शिवराज सुरनर, वय अंदाजे वीस, यांचा अज्ञात व्यक्तींनी निर्घृण खून केला आहे. ही घटना तीन नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. बाप लेक हे तीन नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेनऊच्या सुमारास घराकडून शेतातील आखाड्यावर झोपायला गेले होते. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. हल्लेखोरांनी अतिशय क्रूरपणे दोघांच्याही चेहऱ्यावर, तोंडावर आणि गळ्यावर धारदार शस्त्राने अनेक वार करून त्यांना ठार केले. खुनाच्या घटनेनंतर अज्ञात आरोपींनी दोघांचेही मृतदेह शेतातून उचलून ग्रामपंचायत कार्यालयाच्या पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीजवळ नेऊन फेकून दिले. सकाळी ही घटना उघडकीस आल्याने संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या दुहेरी हत्याकांडामुळे गंभीर स्वरूप धारण केल्याने लातूर पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले, पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवाड यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक केदासे, माणिक डोके आणि पोलीस उपनिरीक्षक बुरकुले, स्मिता जाधव, आनंद श्रीमंगल तसेच अहमदपूर येथील डीडी पथक प्रमुख तानाजी आरदवाड यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा रूध्दा गावात तळ ठोकून होता. तपासाला गती देण्यासाठी घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबची team, dog squad, fingerprint expert आणि मोबाईल एक्सपर्ट व्हॅन यांना पाचारण करण्यात आले होते. त्यांनी पुराव्यांचे संकलन करून तपास सुरू केला आहे. मृतदेहांचे शवविच्छेदन करण्यात आले असून ते नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. अहमदपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वर्षभरापूर्वीच्या घटनेची पुनरावृत्ती. याच रूध्दा गावाच्या शिवारातील आखाड्यावर वर्षभरापूर्वी दोन वृद्ध दाम्पत्यावर हल्ला करण्यात आला होता आणि त्यात एका वृद्धाचा निर्घृण खून झाला होता. अशा गंभीर गुन्ह्यांची पुनरावृत्ती होत असल्याने गावामध्ये तीव्र भीतीचे वातावरण पसरले आणि आरोपींना लवकरात लवकर पकडण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.